तर सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. काल आपण 10व्या भागामध्ये पाहिलेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे किती जिद्दी होते आणि तो भाग आपला अर्धवट राहिला होता, तरी आज आपण तो पूर्ण करणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला मग आपण 10वा भाग पाहूया. खरोखर आंबेडकर मास्तरांच्या माझ्यावर फार प्रेम होते. ते एके दिवशी त्यांनी मला सांगितले की आंबावाडेकर नाव अननीड आहे, त्यापेक्षा आंबेडकर हे नाव छान आहे, हेच तू यापुढे लाव. आणि त्याचप्रमाणे माझ्या कॅटलॉगमध्ये तशीच नोंद करून टाकली. मी विलायतेत राऊंड टेबल कॉन्फरन्ससाठी निघालो तेव्हा त्यांनी मला अत्यंत प्रेमळ पत्र पाठवले होते. ते पत्र माझ्या संग्रही आहे. मी केव्हा तरी माझे आत्मचरित्र लिहिण्याची मला स्फूर्ती झाली तर मी ते त्यात छापणार आहे. ह्या आमच्या आंबेडकर मास्तरांचे काही गैर होते. शाळेची घंटा झाली की ते वर्गात येत व रहमतुल्ला नावाचा एक मोठा मुलगा आमच्या वर्गात असे, त्याच्यावर सारे वर्ग सोपवून खुशाल बाहेर निघून जात. हा रहमतुल्ला सुद्धा आमच्या वर्गातलाच विद्यार्थी. त्याच्या व आमच्या वयात जमीन आसमानचा फरक. आम्ही 10-10 वर्षांची मुले व ते वय 25 ते 30 वर्षाचे. संध्याकाळी शाळा सुटल्याच्या वेळी पुन्हा आमचे मास्तर परत येत व रहमतुल्लाला विचारत, कसं काय मुलांनी गडबड फारशी केली नाही? नाही असा रहमतुल्लाने त्याला जबाब दिला म्हणजे तो निश्चित मनाने घरी निघून जात. ते मास्तर दुपारभर कोठे जात असे तुम्हाला पण प्रश्न पडला असेल. आमच्या शाळेच्या समोर एक परिमेट आणि सिगारेट विकण्याचे कामोट्याचे दुकान असे. त्या दुकानात शिपाई व शिपायांची मुले देखील नेहमी काही जिन्सा विकत घेण्यासाठी येत असत. त्यामुळे या दुकानांची चांगली चलती होती. शाळा चुकून या दुकानात आमचे मास्तर हिशोब लिहिण्याचे काम करीत असत. त्याबद्दल त्यांना 20-25 रुपये प्राप्ती होत असे. पुढे वार्षिक घेण्यासाठी दापोडी हजर झाले की मग आमच्या मास्तरांची भारी ताळंबळ उडे. दापोडींनी वर्गात गणित घेतले की मग आमच्या मास्तरांनी पाटीवर त्या उदाहरणाचे उत्तर ठळक अक्षरात लिहून ते आम्हाला शेजारच्या खोलीतून दापोडीला न कळत दाखवायचे आणि आमच्या साऱ्यांची उत्तरे बरोबर यावयाची आणि अर्थातच मास्तरांच्या उत्तम शिकवणीबद्दल त्यांना शाबासकी मिळायची. परीक्षा आटोपल्यानंतर संपूर्ण शेरेबुकात आमच्या मास्तरांना उत्तम शेरा मिळायचा. दापोडींना मास्तरांकडून चहा, चिवडा, चिरूट यांचा नजारा मिळत असे. अशात हेन एकदा चांगला शेरा मिळाल्यानंतर पुढे वर्षभर अगदी निश्चित असे व आमच्या मास्तर साहेबांना मेहताजजीचे काम निर्धास्तपणे वर्षभर करता येईल. तर भाग 11वा, आपली परिस्थिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची परिस्थिती बघूया भाग 11मध्ये. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.